सुरू करू का?
हा, the stream is live. हा, झालं लाईव्ह.
जात पंचायतीमुळं, जात पंचायतीच्या ज्या जाचक अटी आहेत त्यामुळं अनेक कुटुंब ही गेल्या हजारो वर्षांची त्यांची जात पंचायतीची परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या ओझ्याखाली ही जी काही भटकी विमुक्त कुटुंब आहे ते गेल्या अनेक वर्षापासून ही दबल्या गेल्याचं चित्र मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात नेहमीच पाहायला मिळतंय. आणि या जात पंचायतीच्या ज्या जाचक अटी आहेत त्यामुळं अनेक ज्या कुटुंब आहेत ते कुटुंब होरपळून कसे निघतात याचं एक जिवंत उदाहरण नांदेड जिल्ह्यात पाहण्यास पाहावयास मिळालेलं आहे. कारण नाथ जोगई गोसावी सम, सम, समूहातील हे कुटुंब गेल्या अनेक वर्षापासून वाळीत टाकल्यामुळं वेगवेगळ्या संकटांना कसं सामोरं जात आहे या संदर्भात आपल्या आपल्यासोबत नाथ जोगी जोगी कुटुंबातील हे सदस्य या ठिकाणी जमलेले आहेत. नेमका काय प्रकार आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जात पंचायत नेमकी कशी ठरवल्या जाते त्या संदर्भात आपल्यासोबत भटक्या विमुक्त समूहातील अध्यक्ष जे आहेत हदवे हे आपल्यासोबत, देवीदास हदवे हे आपल्यासोबत आहेत. जी जात पंचायत आहे आपण त्याच समूहातले आहात, जात पंचायत कशी ठरवले जाते आणि त्याचे नेमके चटके संबंधित त्याच प्रभागातील लोकांना कसे बसतात?
आज महाराष्ट्रामध्ये भटक्या विमुक्त जमातीच्या माध्यमातून प्रत्येक समाजातून जात पंचायत रद्द झालेली, काही ठराविक जात पंचायत जे नाथजोगी समाजातील समाज बांधव आहेत,
मोबाईल कळणार आहे, मोबाईल कळणार आहे,
क्लोज घे,
कळणार आहे, क्लोज करणं.
तर त्यामध्ये जो गावातला पुढारी आहे, जो थोडासा त्यांना ज्ञान आहे, ही जात पंचायतचा पुढारी राहतो.
क्लोज.
पण पुढाऱ्याचा न्याय देण्याचा अधिकार असा नाहीये. त्यांनी जर कुठली जर न्यायाची प्रविष्टा घेतली तर त्यामध्ये त्या कुटुंबाला कुटुंबाला त्यांनी जाचक अटी आहेत. काही समाजातील बंधूंना आणि भगिनींना यांना असं आहे की कोण्या जर एखाद्या समाजाने किंवा त्या यांनी जर थोडस प्रॉब्लेम आला तर त्यांना जातीच्या बाहेर काढते.
इकडे गेलं की घर पण इकडे चले.
त्यांना जातीच्या बाहेर काढून त्यांना त्या ठिकाणी दंड म्हणून असा की पाच पन्नास हजारापासून सात लाखापर्यंत दंड लागते. कारण त्यांना त्यांचं कुंकू बंद होतं, त्यांचं त्या जातीतून त्यांचा पूर्ण मानपान बंद होतं. असाच प्रकार आहे की यांच्या महिलांना, त्यांच्या एखाद्या महिलाचं जर पतीशी पटत नसेल तर त्या पतीला त्यांनी ते दुसरं लग्न करायचा अधिकार आहे, पण महिलाचं दुसरं लग्न करू शकत नाही. ती जिंदगीभर माहेरी सडून मरावी, तिचे फारकत सुद्धा होत नाही. तर आमच्या संघटनेमार्फत आणि भारतीय भटक्या विमुक्त जमातीच्या माध्यमातून, भटक्या विमुक्त संयोजक आदिवासी संयोजक समितीच्या माध्यमातून असा निर्णय घेतला की या लोकांचा आणि जो जात पंचायती रद्द व्हावी आणि या पंचांनी त्यांनी निर्णय घ्यावा की या या समाजातील हे जे जाचक अडचणी ह्या दूर कराव्या आणि याच प्रकारे यांनी की ज्या समाजातील मुली आहेत त्यांना सुद्धा न्याय मिळवून द्यावा आणि यांना जातीमध्ये घेण्याचं त्यांना एक नियोजन करून मान सन्मानाने यांना जगण्याची एक मुख्य प्रवाहात आणण्याची मदत व्हावी.
निश्चितच. मात्र जात पंचायत नेमकी ठरते कशी? कारण जात पंचायतीच्या जाचक अटी आपण यांच्याकडून ऐकूनच घेतलेल्या आहेत. कारण एखादी स्त्री तिनं जर विवाह केला आणि त्याचा तिचा पती नंतर मयत झाला तर तिला दुसरा विवाह करता येत नाही.
आपण जर पाहिलं तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी ज्या विधवा विवाह आहेत त्या संदर्भात पुढाकार घेतला. त्यांनी महिलांच्या शिक्षणासाठी पुढाकार घेऊन आपलं अख्खं आयुष्य व्यतीत केलं आणि आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरी नंतरही ह्या ज्या काही जात पंचायतीच्या अटी आहेत त्या जात पंचायतीच्या अटीखाली असे हे कुटुंब दबल्या गेलेले आहेत, विकासापासून कोसो दूर आहेत. नेमकी जात पंचायत निवडले कशी जाते या संदर्भात सोबत आहेत. काय सांगणार, जात पंचायत कशी निवडली जाते? आपण नाथजोगी समुदाय समुदायातील आहात, ही निवड कशी होत असते?
ती निवड हे आमची महापुरुषाचं पहिले महापुरुषापासून हे हे थोडीसे नाथयोगी मनुष्याने परतालेले आहे.
हम्म.
आणि त्याच्यात काय मग कार्यकर्ते जे असतात चुकून जिकून हे आपले शिंदे ते घर बिगर राहते बाऱ्यापैकी सगळे एकूण या त्या माणसाला काय ते परामर्श प्रमुख असतात. तो ह्या गावाचा काय प्रमुख आहे, हे हे फक्त देखरेख करणार.
बरं, मराठवाड्यामध्ये जी जात पंचायत आहे ती किती गावामधून निवडल्या जाते
काय ते म्हणजे गावापासून सगळे पंचायत बसतात आणि पंचायतीमध्ये ते माणूस निवडतात आणि निवडून त्याला बाबा तूच आता प्रत्येक गोष्टीला कोणा कार्यक्रमाला सहकार्य करणारा, सभेने कोणाचा व्यापार करणारा त्यांच्याकडे असतात.
आणि त्याच्यामध्ये पंच किती असतात? एकूण पंच किती असतात त्याच्यामध्ये?
आणि पंच
बारा पंच राहतात. बारा
एक मिनिट, मी तुमच्याकडे येतो.
जसं
किती पंच असतात?
बारा पंच राहतात.
बारा पंच असतात.
शिंदे, सेगर, चितोळे, बाबर, चव्हाण, तांबे सर्व पंच राहतात.
हा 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 हम्म हम्म
पंच नेमून हे काय ते बारा घ्यायचं का घ्यायचं हे असा निर्णय घेतात. सर्व मेन नाही का शिंदे राहतात आमच्या समाजात.
हम्म. बरं, हेच जो जात पंचायतीचा निर्णय आहे ते जात पंचायत काय काय ठरवते? समुदायातून कोणकोणत्या गोष्टी व्हायला पाहिजे, काय काय निर्णय जात पंचायतीकडे घेतात?
हे काहीच ठरवत नाही, ह्यांचं काहीच होत नाही. हे नुसते पैसे खाऊ धंदे यांचे लीडर लोकांचे.
नाही नाही, मी काय म्हणलं, हे आताची आताची गोष्ट नाही. मग जात पंचायती समोर कोणकोणत्या गोष्टी, मावशीकडे तुम्ही मावशी कोणकोणत्या गोष्टी ठरल्या जातात?
आता जाती जात पंचायतीमध्ये आम्ही गोष्टी जर ठरवला की बाबा आम्ही जात समाज आहे की बा आमचे एवढे जात असल्यामुळं की बा आता कोणचं जर कार्यक्रम आलं, लग्न आहे किंवा सोयरीक आहे किंवा काय आहे, त्याच्यात जर आम्हाला असलं तर आमच्या मुलाने किंवा मुलगी मुलांना जर एखादी दुसऱ्या इतर जातीची जर पोरगी नेली, नेल्यामुळं आम्हाला जातीच्या बाहेर टाकून देतात की आम्हाला जातीत घ्यात नाही बा, तुम्ही जातीच्या बाहेर पडे वाळ म्हणून टाकून देतात.
हा. हा. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आमचे मुलं सुद्धा तिथं कार्यक्रमला गेले तर मुलाला सुद्धा येऊन देत नाही की बाबा तुम्ही वाळ पडे, तुम्ही जातीच्या बाहेर जाव, तुम्ही जातीत नसावं. आता आमचा मुलगा आहे, त्यानं आता बंजाऱ्याच्या पोरीसोबत येऊ.
नाही नाही, एक मिनिट. आता हे आंतरजातीय विवाह केल्यावर होते, त्याच्यानंतर जी जात पंचायत आहे आणखी दुसरे कोणते कठोर कठोर नियम हे करते?
हा.
पुढे आहे. कोणकोणते?
तर यामध्ये कठोर निर्णय असा आहे, तर एखाद्या व्यक्तीने जर त्या जात पंचायतच्या विरोधाचं बोलले तर त्यांना जातीच्या बाहेर काढून टाकते.
हम्म. हम्म.
आणि जर एखाद्याने जर इंटर इंटरकास्ट जर त्यांच्याशी जर बोलणं जर केलं तर त्यांना सुद्धा जातीच्या बाहेर काढते.
हम्म.
किंवा एखाद्या कुटुंबाला जातीच्या बाहेर काढले किंवा दुसरा कुटुंब त्यांना बोलायला गेल्यानंतर त्यांना सुद्धा जातीच्या बाहेर काढते. आणि यांच्या कठोर निर्णयामध्ये असं आहे की यांचे जर जातीमध्ये घ्यायचं असेल तर त्यांना त्यांचा दंड हा आकारण्यात येतो. आकारण्याचा दंड अशा पद्धतीने आहे की त्या गावच्या लोकांना जे जे पंच आहे तिथून त्यांच्या गावापर्यंत आणण्याचं, त्यांचा खाण्यापिण्याचा चार पाच दिवसाचा खर्च सुद्धा यांना द्यावा लागतो. आणि यांच्यामध्ये त्यांना जातीच्या बाहेर एकदा काढलं की त्यांना त्यांचं कुंकू बंद, त्यांना कुठलं पाणी नाही, कुठल्या गावामध्ये येणं नाही, कुठल्याच प्रकारचं त्यांचं ते पंच घेऊ देत नाही.
बरं, आपण कुठून आले तर आणि जात पंचायतीनं तुमच्या कुटुंबावर का बहिष्कार टाकलाय? तुम्हीच आहेत ना?
हो हो आम्हीच आहे सर.
बरं, मी तुम तुमच्याकडे पहिल्यांदा येतो. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आले? थोडं पुढे. तुम्ही कुठून आले, तुमचं नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर तुकाराम बाबर, राहणार देवठाणा, तालुका डिग्रस, तालुका भोकर, जिल्हा यवतमाळ.
अ. हं. हं.
पहिलं आमचं गाव डिग्रस होतं, रामनगर.
हं.
त्या गावामधून आम्हाला लोकांनी तिथून जे काय घडलं प्रकार तिथून घडलं रामनगर.
तुम्ही भो तुम्ही भोकर तालुक्यातले?
हम्म. नाही, पहिलं गाव आमचं रामनगर होतं, डिग्रस, तालुका यवतमाळमध्ये.
हा. बर, यवतमाळमध्ये होते अगोदर. मग नेमकं थांबा थांबा, तुमच्याकडे पण येतो. नेमका बहिष्कार कशामुळे टाकण्यात आला तुमच्या जात पंचायतीने तुमच्या कुटुंबावर बहिष्कार कशामुळे टाकला?
भावानं मुलगी नेली बंजारी समाजाची, बंजारी समाजाची मुलगी नेली भावानं.
थांबा थोडं. हम्म.
दहा बारा वर्ष झालं लोकांनी आम्हाला काहीच नाही केलं. ते दोन वर्षापूर्वी त्याच्या मुलीचं लग्न झालं भावाच्या, तिथून लोकांनी आम्हाला वाळी टाकलं.
हम्म. म्हणजे त्यांनी जी अं, बंजारा समुदायाची मुलगी केली होती त्यांना मुलगी झाली.
हम्म.
नाही, पहिलीच
त्या पहिले मुलगी
हा हा
पहिली.
आम्ही तिथं लग्न करून दिलं, तिथून लोकांनी आम्हाला बहिष्कार केला, तिथून वाळी टाकलं.
हा. म्हणजे तुमच्या भावानं आंतरजातीय विवाह केला, त्यामुळे तुमच्या कुटुंबाला ब- कुटुंबावर बहिष्कार टाकला.
हा, बहिष्कार.
आता या बहिष्कारामध्ये क- म्हणजे बहिष्कार कोणत्या पद्धतीचा आहे नेमका?
बहिष्कार लोक जातीमध्ये दंड घेतात, जातीमध्ये येण्यासाठी बारा असे बारा घेतात, बारा ते काही पैसे मागतात.
हम्म. हम्म. बारा म्हणजे?
लोक म्हणतात आमचा महापुरुषाचा कायदा आहे.
हा हा हा.
त्या महापुरुषाचा जे लीडर लोक आहे का नाही त्याला महापुरुषाचं नावच माहित नाही.
हम्म.
ते उलट म्हणतात महापुरुषाचा का ना कायदा आहे, आमच्या बापाचा कायदा आहे, असं असे लोक म्हणतात लीडर लोक.
हम्म. आता त्या तुम त्या जात पंचायतीच्या कायद्यानुसार तुमच्यावर कोण तुमच्या कुटुंबावर कोणते निर्बंध लादले?
आम्हाला कुठं लग्नाला बोलत नाही, कुठं कोणाचं कार्यक्रम असला काय असला आमच्या लेकराला जाणं तिथं मना आहे, आम्हाला जाणं मना आहे.
हा. हा.
कुठंच आम्हाला कोणताही आमच्या समाजाचा कोणता कार्यक्रम असला तरी आम्हाला तिथं बोलत नाही.
हम्म. बरं, कार्यक्रमाव्यतिरिक्त दुसऱ्या आणखी कोणत्या अटी लादल्या आहेत तुमच्यावर?
नाही, हेच कार्यक्रम लग्नाचा विषय.
कोणताही कार्यक्रम असला, आज आमचे लेकरं लग्नाला आले साहेब, आमच्या लेकराचं लग्न होत नाही, सुरीक होत नाही, असं एवढ्या अटी लोक अनुशने टाकतात.
हा हा. बरं, मग आता पुन्हा जर जातीत जायचं असेल तर त्यासाठी काय निर्बंध लागले तुम्हाला?
त्याच्यासाठी लोक आमच्याकडून बारा घेतात.
बारा म्हणजे?
बारा म्हणजे दंड म्हणून शनी बारा घेतात दंड.
हा.
जातीमध्ये ते वाळी टाकण्याचं, आणखीन साखर पाणी, साखर पाणी करा गावाला नाही का, साखर पाणी पाजा तेव्हा तुम्हाला, हा तो तेव्हा तुम्हाला जातीत घेणं.
साखर पाणी काय असते? हा. पूर्ण गावाला? हा. आणि दंड किती किती पैसे द- पैशाचा दंड भरावा लागतो? मावशी थांबा तुमच्याकडे.
दंड दोन लाख रुपये दंड, गावाला एक एक लाख रुपये दंड, मुख्याला नाही का पन्नास पन्नास हजार रुपये.
हा. म्हणजे त्या प- पंचायला पन्नास पन्नास हजार रुपये.
हा, जे बी पंच आहे का नाही त्यांना पन्नास हजार रुपये आणि जे बी गावाला नाही का एक लाख रुपये हर गावाला.
हा. गाव म्हणजे तुमचे किती गाव येतात?
आमचे पाच सहा गावं येतात, पाचेगाव, रामनगर, भंडारी, सांगवा असे पाच सहा गाव आहेत.
त्या त्या गावाला द्यायचे एक एक लाख रुपये.
हा, माहितले लोकांनी सर आम्हाला, जे बी लीडर लोक आहे त्या लोकांनी सर्वांनी पैसे मागितले जात पंचायतीवाले.
हा. जात पंचायतीवाले तुम्हाला किती पैसे मागितले?
आम्हाला गावाला एक एक लाख रुपये द्या आणि उलट त्या माणसाला आणायला गाडी पाठवा, त्यांचे जेवणा खावण्याची व्यवस्था करा, त्यांना दारूची व्यवस्था करा, सर्व असं लोकांनी मागणी केली.
हा. हा. हम्म. तर हे नाथ जोगुल गोसावी अ, समुदायातील हे कुटुंब आहे आणि अ, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा जो मतदारसंघ आहे भोकर या ठिकाणचे ते रहिवासी आहेत आणि जात पंचायतीची जी जाच आहे त्या जाचाला हे हे कुटुंब गेल्या दोन ते तीन वर्षापासून अ, कंटाळलेले, कारण यांच्या भावानी आंतरजातीय विवाह केला आणि त्यानंतर जात पंचायतीचा जात या कुटुंबाला सुरू झाला. त्यांच्या कुटुंबातील महिला सदस्य आपल्या सोबत आहेत. मावशी, काय नाव आहे तुमचं?
मंजुळाबाई बाबर, मंजुळाबाई तुकाराम बाबर, राहणार आम्ही देवठाणा सर. पहिले तिथं होतो डिग्रसला राहायला, ब- रामनगरला.
हम्म.
आता मुलानं विवाह केला बंजाऱ्याच्या पोरीसोबत, म्हणून आम्ही आता तिकडे आलो.
बाहेर सर.
हम्म.
तिथं आता देवठाण्याला आलो. दहा वर्ष झाली, बारा वर्ष झाली पोराचा विवाह होऊन.
हम्म.
आता दहा वर्षापासून आमच्या जात समाधीने आम्हाला जातीत घेतल्यामुळं, आम्हाला सन्मान दिल्यामुळं, आता ह्या दोन वर्षापासून ज्या मुलाचा विवाह झाला मला ब- बंजाऱ्याच्या पोरीसोबत, त्याची पहिली पत्नी आहे, त्याला दोन मुलं एक मुलगी आहे सर.
हम्म. हा. हा.
मुलगी लग्नाला आल्यामुळे त्या मुलीचं आम्ही लग्न केले.
हम्म.
लोकांना पंचाला धरलं, त्या पंचांना आम्हाला सहकार्य केले, सहकार्य केले. मुलीचं लग्न झालं म्हणून त्या लोकांना सुद्धा आम्हाला ह्यांनी वाळीत टाकले. तुम्ही का मुलीचे लग्न केले की त्या मुलानं बंजाऱ्याची पोरगी नेली, त्याची मुलगी तुम्ही काल या लग्नाला उभा राहिले म्हणून त्या सुद्धा जात पंचायतीला आम्हाला वाळू टाकले.
हम्म.
म्हणजे
आता वाळीत टाकल्यामुळं तुमच्यावर कोणकोणते तुमच्या कुटुंबावर निर्बंध लादलेले आहेत?
आता आम्हाला बारा द्या, किंवा आम्हाला तुम्ही दंड मुनसानी पाच लाख रुपये द्या, ठेवी ठेवा दंड मुनसानी किंवा बारा द्या, आणि आम्हाला जे लीडर आहात त्यांच्या गावाला आम्हाला गाड्या पोस्त करा, एका एका गाडीला दहा दहा हजार रुपये द्या, पाच गावाला पाच गाड्या सर. आणि ज्यावेळेस दोन दिवस रावटी आहे, ज्यावेळेस पंच येणार आहे त्यांना सुद्धा जीव खाऊन ठेवा, आणि त्यांची दोन दिवसाची रावटी ते दोन लाख रुपये आम्ही पाच सहा लाख रुपये कुठून देणार आहे सर सांगा. ही आहे आणि आमच्या पंचाचा न्याय. आम्ही पंचासमोर गेलो की बा आम्हाला न्याय द्या, आम्हाला जातीत घ्या, आमचा मुलगा लग्नाला आलेला आहे की बा आता त्यानं कसं जगायचं आहे, ते म्हणा लागले बा आम्हाला जातीची पोरगी द्यायची करायची आहे. जातीची जर नाही केली, इतर जातीची केली तर आम्हाला वाळ टाका लागले, आता आम्हाला जातीत जायचं आहे, आम्हाला समाजात घ्या. आम्ही पंचासमोर गेल्यानंतर आम्हाला जातीत घ्या म्हणल्या म्हणल्यानंतर पंचाने म्हणलं केले की दोन लाख रुपये ठेवी ठेवा तरच तुम्हाला आम्ही जातीत घेतो, ना तर घ्यात ना, तुम्ही वाळ जातीच्या बाहेर आहे.
मग पैसे पैसे ज्यावेळेस मागणी होती तुम्ही ते कमी करण्यासंदर्भात काही विनवणी केली?
आम्ही सांगितलं की सर की बाबा आमच्या वस्तू एवढे नाही एवढे बा आम्ही काहीतरी पन्नास एक हजार रुपये तुम्हाला देऊ, आम्हाला जातीत घ्या. घ्या म्हणलं तरी त्यांनी म्हणणं केले की पन्नास हजारात काहीच होत नाही, दोन लाख रुपये द्याल तर आम्ही तुम्हाला जातीत घेतो, ना तर तुम्ही जातीच्या बाहेर जा. आमचा लहान मुलगा आहे त्या मुलाचा, त्यांना सुद्धा लग्नात गेल्यामुळं पंचायत लोकांनी आमच्या मुलाला सुद्धा उठून लावला सर की बाबा तू इथं तू पंचायतून बाहेर गेलेला आहे, तुम्हाला वाळ टाकलेला आहे, तू आमच्या कार्यक्रमात येऊ नको म्हणून सांगितलं. त्याला सुद्धा हटवलेला आहे सर.
बरं, या व्यतिरिक्त ही आंतरजातीय विवाह केल्यामुळे तुमच्या कुटुंबाला वाळीत टाकलं जात पंचायत.
वाळीत टाकलं जात पंचायत.
बरं, आंतरजातीय विवाह व्यतिरिक्त अशी कोणती गोष्ट केल्यामुळं जात पंचायत वाळीत टाकत असते?
बघा की आता हे असं आहे का?
नाही नाही, हे सोडून इतर दुसरं काय केलं तर वाळीत टाकून टाकू शकता समजा?
नाही, दुसरं
नाही नाही नाही
नाही नाही नाही तुमच्या समाजामध्ये
जात पंचायती व्यतिरिक्त तुमच्या म्हणजे आंतरजातीय लग्नाव्यतिरिक्त दुसरं जर एखादी गोष्ट एखाद्या तुमच्या समाजातल्या माणसानं केली तर जात पंचायत त्यांच्यावर बहिष्कार टाकू शकते, अशी कोणती घटना आहे समजा?
म्हणजे याच्या व्यतिरिक्त
जातीची.
समजा दुसरं अजून काही केल्यावर तुम्हाला जातीच्या बाहेर काढतात.
हा. जातीच्या बाहेर काढण्याच्या कोणकोणत्या गोष्टी असतात? जसं आंतरजातीय विवाह व्यतिरिक्त आणखी आणखी कोणता असते?
मी सांगतो सर. जातीच्या बाहेर पंचायत कशामुळे टाकते? कोणाची अशी चाळी सांगितली, अं, कोण्या बाईचा असा दुसऱ्या माणसानं हात धरला, आणि कोणची बाई दुसऱ्यासोबत बोलली, ते असे लोक पंच ठरवतात, ते व- असं जातीच्या बाहेर टाकतात.
हा. हम्म. हम्म.
समजा माझा मान बंद आहे का नाही, माझ्या कार्यक्रमाला जर दुसरं माणूस आलं तर त्याला पण वाळी टाकतात.
हम्म. बर. मावशी, जर एखादी विध- विधवा स्त्रीनं दुसरं जर लग्न केलं, तर दुसरं लग्न करू शकते का?
नाही नाही नाही
नाही नाही शकत नाही, दुसरं लग्न करू शकत नाही.
हा?
आता मुलगीच मुलगी आहे, आता तिचं जर लग्न झालं आमच्या जात समाधी सोबत, त्यांचं नवरा बायकोचं पटलं तर बरं आहे, ना जर पटलं तिनं माहेरी गेली जरी करता तिनं माहेरी तसंच राहावं, मुलांना दुसरं लग्न करावं पण तिनं दुसरं लग्न करायला तिला जमत, तिची जिंदगी तशीच राहावं, तिला फारकत सुद्धा नाही.
हा. हम्म. हम्म.
तसं मग
सांगा. आणि उ- हा हा नाही करता येत, जमत नाही तिला.
म्हणजे फार हरकत करता येत नाही. हा.
नवऱ्यानं करावं पण ते बाईनं करू नये म्हणून सांगितलं. हे आमचा असा कायदा आहे.
आणि जर एखाद्या महिलेचा पती जर वारला, मेला, तर तिला दुसरं लग्न करता येतं का?
हा हा हो हा
तिला येते, तिला येते.
हा?
तिला तिला जमते.
हा?
तिने जर गेला, तिने तिचा जर पती वारला तरच तिने दुसरा करावं.
हा. हा.
आता दुसरा जर जि- जिवंत असल्यामुळं तिनं माहेरी वीस वर्ष राहू, पन्नास वर्ष राहू, तिला नवरा करायला जमत नाही. तिची जिंदगी अशीच जावं.
जमत नाही.
नवऱ्यानं करावं पण तिला करायला जमत नाही सर. सांगा मग आता त्या मुलीचं कसं व्हावं जिंदगीभर, तिची जिंदगी कशी गुजरावं?
तर आता काय मागणी आहे तुमची? तुम्ही जात पंचायतीनं तुम्हाला वाळीत वाळीत टाकल्याचं आपण म्हणतो, तुमची काय मागणी आहे?
हो, आता आमची मागणी एकच आहे सर की आम्हाला यांनी जातीत घ्यावं, आम्हाला काहीतरी न्याय द्यावावं आणि आमच्या जात पंचायतीनं आम्हाला एक होऊन आम्हाला काहीतरी मदत करा.
तुम्ही
आता आमच्या मुलाला, मुलाचा मुलगा लग्नाला आलेला आहे, त्याने म्हणा लागला की बाबा मला जातीची करून दिली तर बरी आहे, जातीची जर नाही दिली तर मी आत्महत्या करतो म्हणताना. ह्याला कसं करावं सर?
तर तुम्ही प्रशासकीय लेवलला आता ही जात पंचायत हा ही जेव्हा देश स्वतंत्र झाला जात पंचायत ही रद्द रद्द करण्यात आली आहे.
आम्हाला वाळी टाकलं बा.
हम्म.
मग त्या संदर्भात तुम्ही जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षक यांच्याकडे काही तक्रार केली का? त्या अनुषंगाने काही झाले का?
ते असं म्हण-
तुम्ही काही तक्रार केली का त्या अनुषंगाने? थोडं पुढे.
आमच्या लोकात कसं म्हणतात, आम्ही जर आमच्या समाजात असलं लोक कसे म्हणतात भगव्यात व्यवहार करा, पांढऱ्यात अं, असं दुसऱ्या माणसासोबत जर गेलं तर लोक म्हणतात पांढऱ्यात गेला,
पांढरे
हम्म.
तरी मग त्याला पण वाळीत टाकतात,
दंड घेतात त्याला.
म्हणजे तुम्ही जर शासकीय कार्यालयात तक्रार केली तर,
दंड घेतात. हा, मग लोक असे म्हणतात तुम्ही पांढऱ्यात गेले, आपण भगव्यातले माणसं भगवं सोडून शनी तुम्ही पांढऱ्यात गेले, तुम्हाला पण जातीच्या बाहेर.
म्हणजे तुम्ही जर शासकीय कार्यालयात जर तक्रार केली तर तुम्हाला तरी पण वाळीत टाकले जाते
हा, तरी पण मग तेच लोक म्हणतात का तुम्ही नाही का पांढऱ्यात गेले, तुम्ही पांढऱ्यातच न्याय करा, आता भगव्यात येऊ नका, असे म्हणतात.
का? आता तुमच्या कुटुंबाला किती वर्ष झालं वाळीत टाकून?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले.
हा, दहा वर्ष एकाही लोकांनी आम्हाला तकलीफ दिली नाही, फक्त दोन वर्षापासून लोकांनी तकलीफ दिली.
बारा वर्ष कुटुंबाला झालं वाळीत टाकून.
हा, तर दो नाही दहा वर कुटुंबाला दहा वर्ष कुणीच त्रास दिला नाही,
दहा वर्षात.
म्हणजे तुम्हाला वाळीत टाकून बारा वर्ष झाले, दहा वर्ष त्रास दिला नाही, मात्र हे दोन वर्ष त्रास सुरू झाला.
ह्या दोन वर्षापासून त्रास दिला. हा, सुरू झाला.
बरं, आता हे पुन्हा परत घेण्याची प्रक्रिया किती वर्ष राहू राहू शकते?
हे अशीच चालते प्रक्रिया.
म्हणजे तुम्हाला परत घेण्याचं जर जात पंचायतीने ठरवलं तरच घेतलं जाते, नाही तर नाही घेतलं.
हा, जर आम्ही आम्ही दंड भराव तरच जातीमध्ये यावं.
हा, जाती देण्यासाठी पुन्हा काय काय करावं लागेल?
करता ते दंड भरावं लागेल आणि जे काय त्यांच्या हिशोबाने त्यांची त्यांना त्या पैसे द्यावा लागेल, तेव्हा ते जातीत घेतात.
हा, पैसे द्यावे लागतील.
एवढा खर्च द्या तर जातीत घेतो, आणि एवढं करून बी तुम्ही दंड बी भरा तेव्हा जातीत घेतात.
बरं, तू आता तुमचे पाच सहा गावं आहेत इथलचे, त्या पाच सहा गावामधले असे किती कुटुंब आहेत ज्यांना वा असं जात पंचायतीने वाळी वाळीत टाकलेले?
हो. या बरेच लोकांना वाळ पडले त्यांनी काय मग ऐकून घ्या बस या परिवारातल्या आहे पाच सहा गावाची, मग त्यांनी दंड भर.
तुमच्या परिचयाचे किती किती कुटुंब आहेत असे?
त्यांनी दंड भरले.
हा. निश्चितच, कारण हे कुटुंब जे आहे ते भोकर तालुक्यातील हे कुटुंब आहे. जात पंचायतीचा जे जाचक अटी आहेत त्या जात पंचायतीच्या जाटिका जाचक पासून हे कुटुंब झगडत असताना पाहायला मिळतंय. कारण अ भोकर या ठिकाणचं हे कुटुंब यांच्या कुटुंबातील त्यांनी आज बारा वर्षापूर्वी एक आंतरजातीय विवाह केला. बंजारा समुदायातील ती तरुणी होती, तिच्याशी आंतरजातीय विवाह केला. संबंधित कुटुंबाला जात पंचायतीने वाळीत वाळीत टाकलं. एवढंच नाही तर त्यांच्याशी रोटी बेटी व्यवहार असेल, त्यांच्याशी बोलणं असेल, पाणी पिणं असेल, त्याच पद्धतीनं कुंकू हे सुद्धा त्यांच्याकडून स्वीकारणं बंद केलं. कारण या समुदायातील असणारे जे काही व्यवहार असतील, कार्यक्रम असतील, याच्या यापासून सुद्धा त्या कुटुंबाला बेदखल केलं. गेल्या बारा वर्षापासून हे कुटुंब इतरत्र फिरताना पाहायला मिळतं. मूळचे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथील रहिवासी असणारे हे कुटुंब आता नांदेड जिल्ह्यात स्थापित प्रस्थापित झालंय, विस्थापित झालेलं आहे. आणि या या ठिकाणी आता गेल्या दोन वर्षापासून या कुटुंबाला ह्या ज्या यातना आहेत त्या सहन कराव्या लागत आहेत. या नाथजोगी समुदायामधनं जर एखाद्या महिलेनं अथवा पुरुषांना आंतरजातीय विवाह केला तरी त्यांना वाळीत टाकण्याची प्रथा आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालेत. जात पंचायतीचा जो हा कायदा आहे शासनानं रद्दबादल केलेला आहे. मात्र त्यानंतरही जात पंचायतीच्या ज्या जाचक या वेदना आहेत त्या संपता संपत नसल्याच्या या प्रत्यक्ष या कुटुंबातून पाहायला मिळते. जर तुम्हाला पुनश्च जातीत यायचं असतील तर किमान पाच लाख रुपये दंड भरावा लागेल. संबंधित जे काही सदस्य असतील त्या जात पंचायतीचा प्रमुख असेल त्यांनाही पैसे द्यावे लागतील. तेव्हाच तुमच्या कुटुंबाला तुम्हाला तुमच्याशी आम्ही रोटूबेटी व्यवहार करू आणि तुम्हाला आमच्या समुदायात पुन्हा परत घेऊ असा इशारा या समुदायाला जात पंचायतीनं दिलेला आहे. त्यामुळं हे समू हे कुटुंब आता त्रस्त झालेलं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर तुम्ही जर शासन दरबारी याची तक्रार केली तर तुम्हाला पुन्हा जातीच्या बाहेर फेकल्या जाईल आणि तुम्हाला परत केव्हाच घेतल्या जाणार नाही, कारण तुम्ही भगव्याचा व्यवहार सोडून पांढऱ्यात गेलेत तर तुम्हाला पुन्हा आम्ही स्वीकारणार नाही असा इशारा सुद्धा आता या जात पंचायतीकडून देण्यात आलेला आहे. आणि हे कुटुंब आता इतरत्र भटका भटकताना पाहायला मिळतंय. आणि आम्हाला कुठेतरी न्याय द्या, आमच्या कुटुंबाला सोबत घ्या, आमच्या मुलाबाळांचे विवाह होऊ द्या, अशी याचना या कुटुंबाकडून करण्यात येते. कॅमेरामन अमोलसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.